कित्येको वर्षापासनं ही संघर्षाची माझी लढाई होती आणि या संघर्षाच्या लढाईला आपले महाराष्ट्राचे आम्हा सर्वांचे नेते, प्रणेते आणि उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी मला, तसेच भंडारा विधानसभेचे लोकप्रिय आमदार आदरणीय श्री नरेंद्रभाऊ भोंडेकर यांनी मला सर्वात महत्त्वाचं म्हणजे यांनी तिथे लढण्याची मला संधी दिलेली आहे. कारण बरेच वर्षापासून असं वाटायचं की ही चळवळ जी आहे, ज्या महिलांसाठी, ज्या युवतींसाठी आणि ज्या युवकांना मी तुमसरमध्ये दिशा दिलेली, बसेसचा प्रश्न असो, हॉस्पिटलचा प्रश्न असो, मुलींवर येणारे अनेक प्रसंग वाईट, म्हणजे ते मग भंडारा असो या गोंदिया जिल्ह्यात असेल, या प्रश्नांना न्याय देण्याचे काम ज्या पद्धतीने मी करत होते. पण लढायचा हा विषय होताच माझा. पण लढायचं म्हणजे कसं, मग ज्यावेळी 2024ची जेव्हा तयारी झाली आणि OBC reservation नाही आलं, थोडं मला वाटलं की काय करायचं. तर त्याचवेळी मला आदरणीय भोंडेकर साहेबांनी फोन केला की ताई, आम्ही तुम्हाला OBCत नाही, आम्ही तुम्हाला ओपनमध्ये संधी देतो आहे. मी दादांना बोलले की मी तितके जमेल का मला? का नाही जमणार तुम्हाला? कोण म्हणतंय कल्याणी भुरे OBCसाठी आहे? कल्याणी भुरे ही ओपनसाठी आहे. 10ही जेंट्स असेल तरी एक नारी सब पे भारी. हा जो त्यांनी मला मेसेज दिला आणि तुमसरच्या प्रत्येक काणीकोपऱ्यात प्रत्येक महिलांसाठी आणि युवकांसाठी लढण्याची जी माझं एक होतं, जसं इंडिया शायनिंग हा जो विषय होता, मला तुमसर शायनिंग बनवायचं आहे. कारण ज्या पद्धतीने मी काम करत आहे, कुठेतरी तुमसरला एक नवीन दिशा, मग ते उद्योग असेल, बरेच आमच्या महिला घरोघरी बिडीचे कामं करतात, आज त्यांनासुद्धा कुठेतरी उद्योगाच्या रूपात मला बघायचं आहे. मुलींचे कित्येक शारीरिक प्रश्न असेल किंवा मग त्याच्यावर येणारे अतिशय घृणास्पद विषय असेल, या विषयाला सुद्धा मला न्याय द्यायचा आहे. सर्वात महत्त्वाचं आहे माझे मुद्दे आहेत बेरोजगारी. कारण ज्या पद्धतीने लेडीज बीडी तुमसरचा माझ्या इतक्या वर्षाच्या कार्यकालात बघते, बीडीशिवाय त्यांना दुसरा रोजगार इथे मिळालेलाच नाही आहे. कुठेतरी मी महिलांची जी आज काही बचत गटांना मी ज्यावेळी मार्गदर्शन केले की खूप काही बचत गटाच्या माध्यमातून आपण भरपूर बिझनेस करू शकतो. कारण महिलांना मला एका चकोरीतून दुसऱ्या चकोरीत नेण्याचा जो माझी इच्छा, महत्त्वाकांक्षा आहे, कारण मी स्वतः बिझनेसमध्ये आहे, या योजनेला घेऊन मी काम करणार आहे. स्वच्छता आहे, असे तर भरपूर विषय आहेच. आणि सर्वात महत्त्वाचं आहे आधुनिक तुमसर.
तुमसरला एका विजनवर न्यायचं आहे. जे स्वप्न माझं मी 25 वर्ष झालं मी बघते, जे स्वप्न मी तुमसरचं पाहिलं आहे ते मला आज जिथे आहे तिथेच दिसत आहे. पण एक थोडा मी प्रयत्न चालू केले, जी माझी चळवळ आहे ती चळवळ एकच आहे की आधुनिक तुमसर, आधुनिकीचं तुमसर आणि प्रत्येक महिलेची सुरक्षितता, प्रत्येक युवतींच्या हक्कासाठी आणि युवकांच्या रोजगारासाठी हा माझा लढा आहे. आज मी 10 पुरुष एक लेडीज राहील आणि मलाही अभिमान वाटतो की ओपनमध्ये लढण्याचा एक मला मी तो आव्हान पण चॅलेंज पण स्वीकारलं आणि मी जे चॅलेंज स्वीकारलं यासाठी माझी तुमसरकर सगळे माझ्या पाठीशी उभे आहेत की कल्याणी एकदा तर कोणीतरी तुमसरसाठी एक ओपनमध्ये लढण्याची हिंमत केलेली आहे आणि मला विश्वास आहे, ज्या विश्वासाने मला तुमसरकरांनी बघितलं आहे पूर्ण मला तुमसरकर आणि माझ्या भगिनी आणि ज्या संस्थेत मी सगळ्या संस्थेत काम करत आली आहे हे माझ्या पाठीशी उभे राहतील.